अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींची नित्यसेवा कशी करावी, कारण बरेच नवीन स्वामी सेवेकरी आपल्या चॅनलवरती ॲड झालेले आहेत. सर्वांनाच ही नित्यसेवा कशी करावी हे माहीत असेल असे नाही. ज्यांना ज्यांना स्वामींची नित्यसेवा काय करावी, कशी करावी हे माहीत आहे त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरीही चालेल. आणि ज्यांना ज्यांना स्वामींची नित्यसेवा ही कशी करावी हे माहीत नाही, ज्यांना स्वामींची ही नित्यसेवा कशी करावी त्याचबरोबर स्वामींची ही नित्यसेवा करण्यासाठी खूप इच्छा आहे तर त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे साईडला बेल आयकॉनचे बटन दिलेले आहे तेही दाबा. त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ जे जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर बघूया की स्वामींची नित्यसेवा काय करावी, कशी करावी. सर्वप्रथम नित्यसेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा म्हणजे नित्य नित्य नियमाने केलेली सेवा. आपल्याला ही नित्यसेवा दररोज करायची आहे, असं नाही की आज केली आणि उद्या नाही आणि मग परवा करूया, असं चालणार नाही. ज्यांना ज्यांना नित्यसेवा करण्याची खूप इच्छा आहे त्यांनी नित्यसेवा आवर्जून करावी, कारण ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेमुळे आयुष्याचं सोनं होईल. ही सेवा केल्यामुळे सर्व दोष जातील. पितृदोष असेल किंवा जे जे काही दोष असतील तर ते दोष निघून जातील. ही सेवा तुम्हाला जर करायची असेल तर सेवा करण्यासाठी तुम्ही कधीही सुरुवात करू शकता. या सेवेसाठी कोणताही चांगला मुहूर्त किंवा चांगली वेळ लागत नाही. सेवेला सुरुवात तुम्ही आज करा, उद्या करा, परवा करा, जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही सुरुवात करू शकता. त्यानंतर नित्यसेवा करताय तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा लागणार आहे. नित्यसेवा करायची असेल तर मांसाहार अजिबात चालणार नाही. त्यानंतर मासिक धर्म आला, सुतक विटाळ असेल तर सेवा चार ते पाच दिवस स्किप करावी आणि पुन्हा जिथे सेवा आपली थांबलेली आहे तिथून परत कंटिन्यू करायची आहे. ही सेवा करत असताना सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं. या कलियुगात सगळ्यात उच्च कोटीची सेवा ही नामस्मरण आहे. त्यानंतर तुम्ही ही स्वामी सेवा कोणत्याही अडचणींसाठी करू शकता. नित्यसेवा केल्याचे खूप फायदे आहेत, परंतु असं नाही की आज सेवा केली म्हणजेच आम्हाला आजच त्याचा अनुभव यावा. जेव्हा तुमची चांगली वेळ येईल तेव्हा नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येणार आहे. सेवा करत राहायचे आहे. सेवा करताना मनात कोणतीही शंका आणू नका. सर्व गोष्टी लगेच मनासारख्या होतील असं नाही, पण महाराज एक दिवस नक्कीच तुमच्या मनासारखं करतील यात काही शंका नाही. त्यानंतर बाहेरगावी जावं लागलं किंवा माहेरी गेल्यावर सेवा होत नाही. जेव्हा सेवा करणं शक्य होणार नाही तेव्हा सेवा नाही केली तरीही चालेल. तुम्हाला बाहेरगावी गेल्यावर सेवा करणं जर शक्य होत असेल तर तुम्ही करू शकता. महाराजांची सेवा तुम्ही कुठेही करू शकता, कोणत्याही ठिकाणी करू शकता. याच्यासाठी काही वेगळे वेगळी जागा किंवा वेगळा नियम नाही. त्यानंतर ही नित्यसेवा करण्यासाठी खूप वेळ लागतो असं सुद्धा नाही, फक्त या सेवेसाठी अर्धा तास लागतो. त्यामुळे ही सेवा अगदी सहज तुम्ही करू शकता.
त्यानंतर सेवा काय करावी, तर ही नित्यसेवा करण्यासाठी आपल्याला सर्वांकडे स्वामीचरित्र सारामृताचा दिंडोरी प्रणीत ग्रंथ असायलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या जवळपास स्वामी स्वामींचे केंद्र किंवा मठ असेल तर तिथे हा ग्रंथ मिळून जाईल. त्यानंतर या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामधील एक ते तीन अध्याय दररोज पठण करायचे आहेत. दररोज तीन अध्याय आणि अकरा माळी जप करायचा आहे. तीन अध्याय म्हणजेच आज तुम्ही नित्यसेवे नित्यसेवा करण्यासाठी सुरुवात केली आहे तर आज एक दोन तीन असे तीन अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर उद्या चार पाच सहा असे तीन अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर परवा सात आठ नऊ असे तीन क्रमशः अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. तर हा ग्रंथ पूर्ण होण्यासाठी तुम्हाला सात दिवस लागणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला दररोज तीन तीन अध्याय वाचायचे आहेत. त्यासोबतच अकरा माळी जप करायचा आहे. पण आपण संसारिक माणसं असल्यामुळे दररोज अकरा माळी जप करणं शक्य होत नाही, तर तुम्ही एक माळ सुद्धा करू शकता. एक माळ जप करताना तुमचं पूर्ण पूर्णपणे लक्ष हे महाराजांकडे असावं. माळ जप करत असताना इकडे तिकडे लक्ष द्यायचे नाही. काम किंवा मग माझे हे काम आहे ते काम आहे असं चालणार नाही. पूर्ण लक्ष तुमचं महाराजांकडे असावं. बघा, अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा अकरा माळी अकरा माळी तुम्हाला करायच्या आहेत. अकरा माळी केल्या तर अतिउत्तम, शक्य होत नसेल तर एक माळ आवर्जून करावी. त्यानंतर हे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील तीन अध्याय दररोज वा का वाचायचे आहेत, तर हे अध्याय आपण वाचल्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पा कायम पाठीशी राहतात. त्यानंतर कोणतीही मोठी अडचण असू द्या, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला या सेवेमुळे मिळत असतो. महाराज या सेवेमुळे कोणतेही मोठे संकट आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. त्यामुळे ही नित्यसेवा सर्वांनी आवर्जून करावी. या ग्रंथातील पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळातील गोष्टींसाठी असतो. भूतकाळात आपल्याकडून कळत नकळतपणे ज्या काही चुका झाल्या असतील त्याची माफी असावी यासाठी पहिला अध्याय असतो. त्यानंतर दुसरा अध्याय हा वर्तमान काळासाठी असतो. म्हणजेच वर्तमान काळात आपल्याकडून काही चुका होऊ नये म्हणून हा दुसरा अध्याय आपल्याला वाचायचा असतो. त्यानंतर तिसरा अध्याय हा भविष्य काळासाठी असतो. म्हणजेच येत्या भविष्यकाळात आपल्याकडून कोणत्याही चुका होऊ नये, आपल्याकडून वाईट कर्म घडू नयेत, आपल्याकडून चांगलं कर्म घडावं, इतरांचं चांगलं आपल्याकडून व्हावं यासाठी आपल्याला या नित्यसेवेमध्ये तीन अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर अकरा माळी जप का करावा, तर पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी माळ ही आपल्या मातासाठी व तिसरी माळ ही पितासाठी असते. त्यानंतर चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी असते, पाचवी माळ ही कामासाठी असते, सहावी माळ ही क्रोध यासाठी असते, त्यानंतर सातवी माळ ही मोह यासाठी असते, आठवी माळ ही लोभ यासाठी असते, नववी माळ ही मत्स्य यासाठी असते, दहावी माळ ही अहंकार यासाठी असते आणि अकरावी माळ ही शेवटची माळ आपल्या स्वतःसाठी असते.
तर अशा प्रकारे आपल्याला दररोज नित्य नित्यसेवेमध्ये हे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामधील तीन अध्याय, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप, नसेल शक्य तर कमीत कमी एक माळ अवश्य जपा जपावी, त्यासोबतच तारक मंत्राचे पठण करावे. एवढी नित्यसेवा दररोज करायची आहे. खूप छान अनुभव या सेवेमुळे येणार आहेत. एवढीच माहिती तुम्हाला सांगायची होती. तर अतिशय छोट्याशा माहितीसोबत झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.